नमस्कार मित्रांनो सध्या आपण जरांगी पाटील यांचा वेगवेगळ्या ठिकाणी दौरा पाहतोय एकोणतीस ऑगस्टला जरांगी पाटील मुंबईला जाणार आहेत त्या संदर्भात त्यांची तयारी पण चालू आहे परंतु आता ह्या दोन चार दिवसामध्ये प्रकर्षणानं काही गोष्टी जाणवत आहेत त्यातला विशेष म्हणजे अ मुंडे यांचा जो काही खून झाला त्या खुनाच्या नंतर जरांगी पाटील यांचं त्यांच्या मंडळीला समर्थन बैठक वगैरे घेऊन त्यांना पाठिंबा देणं ती बैठक घेतल्याच्या नंतर संबंधित खुनासंदर्भात योग्य ती काही कारवाई व्हायला पाहिजे होती ती कारवाई होणं सगळ्या गोष्टी ह्या काही दिवसामध्ये घडून आल्या आणि त्यानंतर वंजारी समाजातील अनेक लोक हे जरांगी पाटलाच्या समर्थनामध्ये आलेले पाहायला मिळाले अगदी काल अनेक लोकांनी भाषणं केली त्यामधले शिवराज बांगर यांनी स्पष्टपणे पाठीमागाला या काळामध्ये पत्रकार परिषद घेऊन सुद्धा सांगितलं होतं त्याची भाषणादरम्यान केली आणि त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला की धनंजय मुंडे साहेब हे म्हणतायत की मी एका विशिष्ट समाजाचा आहे का वंजारी समाजाचा आहे म्हणून मला टार्गेट केलं जात आहे हे पूर्णपणे जातीच्या आडवर लपण आहे म्हणजे आपण काही के चुका केल्या त्या चुकावरती पांघरून घालण्यासाठी आपल्या पाठीमागे मोठ्या संख्येनं समाज आला पाहिजे त्यासाठीचे हे केलेलं वक्तव्य आहे अशा आशयाची चं मत शिवराज मांगरे यांनी मांडलेलं आहे आणि ते एकदम रास्त वाटतं कारण तुम्ही समाजासाठी काही चांगली कामं करताय त्यासाठी तुम्हाला समाज डोक्यावरती घेतोय ही गोष्ट समजण्यासारखी आहे कारण आपापल्या समाजामधील एखादा नेता त्या त्या समाजाला चांगला वाटतो त्याचा अभिमानही वाटतो पण तसा अभिमान वाटण्यासारखं कार्य त्या समाजातल्या नेत्यांना करणं आवश्यक आहे अगदी विलासराव देशमुख यांच्या काळामध्ये मुंडे साहेब गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि विलासराव देशमुख यांचं राजकारण पहा ते फार वेगळ्या पद्धतीचं राजकारण होतं सुडबुद्धीचं राजकारण त्या काळात नव्हतं परंतु धनंजयजी मुंडे यांच्या काळामध्ये मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये सुडबुद्धीचं राजकारण त्या भागामध्ये चालू झालं आणि मोठे मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी खून झाले मॅक्झिमम खून हे बंधारी समाजाचे आहेत आणि ते वंधारी समाजानेच केले आहेत अशा पद्धतीची सगळी माहिती आहे म्हणजे जातीच्या आडवं लपून आपले गुन्हे लपवण्याचा हा प्रयत्न आहे आणि ही गोष्ट वंजारी समाजाच्या लक्षामध्ये आलेली आहे असं शिवराज म्हणत आहेत आणि बहुसंख्य वंजारी समाज हा आता जरंगी पाटलांच्या पाठीमाग आहे त्यांनी असाही दावा केला आहे की, की बरेच लोक ज्या घाबरलेले आहेत त्यांना समोर येऊन बोलायचं नाही आहे अनेक लोकांनी त्यांना हे पत्रकार परिषद घेतल्याच्या नंतर फोन करून मला ती माहिती दिली असताच म्हणणं आहे एक शेकडो लोकांनी हजार एक फोन मला आले असतील की समाजान सांगितलं की कुणीतरी बोलणं आवश्यक होतं आणि तुम्ही बोललात अतिशय उत्तम काम केलं आज आम्हाला ओपनली बाहेर येता येणार नाही येता येत नाही काही गोष्टीच्या मजबुरी असतात परंतु समाजाला एका वंजारी समाजाच्या व्यक्तीचा खून झाला असताना त्यांच्या पाठीशी कोणीही थांबलं नाही परंतु जगरांगी पाटासारखा मराठा समाजाचा था। नेता तो थांबतो काय आणि त्यांनी हे प्रकरण हातामध्ये घेतल्या घेतल्या संबंधित ज्या काही योग्य रीतीनं तो प्रकरण चाललं पाहिजे कारवाई होणं आवश्यक का आहे तर सगळ्या प्रतीच्या कारवाई होतात काय आणि त्यामुळं आता मराठा समाजाच्या पुढे जाऊन अगदी वंजारी समाजसुद्धा आता रंगी पाटलांना मानतोय असंच चिन्ह दिसायला लागलं आहे आणि हे वाईट नाही हे चांगलं आहे कारण एखादी चांगली व्यक्ती एखाद्या विशिष्ट समाजापुरती मर्यादित राहणं योग्य नाही समाजासाठी त्याचा उपयोग होणं आवश्यक आहे त्याच्यामुळं सर्व जाती धर्माच्या लोकांनी आता ह्या जातीच्या ज्या काही भिंती म्हणजे जखडून ठेवण्याचं काम हे राजकीय लोक करत आहेत ते ओळखलं पाहिजे आणि ह्या सगळ्या जातीच्या भिंतींच्या बाहेर जाऊन सर्वांनी एकत्रितपणे येऊन सर्व जे जे कोणी समाजासाठी काम करणारी लोकं असतील मग ते कुठल्या जातीचे असतील शेवटी एखादी व्यक्ती काम करते म्हणलं ती कुठल्या ना कुठल्या जातीची असणारच आहे त्याला जातीमध्ये पाहण्यापेक्षा एक चांगलं काम ते करते ह्या अंगाने पाहिलं तर निश्चितच त्याचा फायदा सगळ्या समाजाला होणार आहे आणि वंजारी समाजातल्या अनेक लोकांना आता ही गोष्ट कळलेली आहे की जनांगी पाटलांनी जे वंजारी समाजासाठी केलंय ते इतरांड हे केलेलं नाही आपल्याला काय वाटतं हे जे मी मत मांडलं शिवराज बागे यांनी हे मत मांडलं आहे या तुम्ही सहमत आहेत का मला वाटतं का खरंच जनांगी पाटलांची प्रतिमा आता आणखी उजळून इथे मराठा समाजाच्या बाहेरचे लोकसुद्धा त्यांना मानतायत आणि आता हा एक राज्य लेवलचा सर्व समाजाचा एक नेता होण्याच्या दिशेनं तुम्हाला क्रमांक करतोय का आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा जय महाराष्ट्र